नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे आणि आता ती महत्त्वाची बातमी म्हणजे शेतकऱ्यांना आता मिळणार शेतीचं आधार कार्ड. आणि आता हे शेतीचं आधार कार्ड भेटल्यावर या आधार कार्डच्या माध्यमातून कोणकोणते शेतकऱ्यांची कामं होणार, याचबरोबर कोणती कामं सोपी होणार, कोणती कामं अवघड होणार, याचबरोबर शेतकऱ्याला या शेतीचं आधार कार्ड काढण्यासाठी काय करावं लागणार किंवा या आधार कार्डच्या माध्यमातून कोणती कामं होणार आणि अनुदान येणार का नाही येणार याच्या संदर्भात संपूर्ण म्हणजेच शेतकऱ्यांच्या या शेतीवर मिळणाऱ्या आधार कार्डच्या माध्यमातून शेतकऱ्यांची कोणती कामं होणार आणि हे आधार कार्ड कधीपासून चालू केलं जाणार, कधीपासून काढायला सुरुवात केली जाणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या माध्यमातून अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये अर्थसंकल्पीय बजेटमध्ये शेतकऱ्यांच्या आधार कार्डच्या संदर्भातले म्हणजे शेतकऱ्यांसाठी जे काही सात योजना नव्या चालू केलेल्या होत्या या सातही योजनांच्या माध्यमातून आता ह्या आधार कार्डवर चालू केल्या जाणार आहेत. म्हणजे आधार कार्डच्या माध्यमातून या सात योजनांचा लाभ शेतकऱ्यांना भेटणार आहे. याचबरोबर इतर अनुदान पीएम किसान, नमो शेतकरी किंवा संपूर्ण जे काही अनुदान आहेत हे सुद्धा शेतकऱ्यांना या आधार कार्डच्या माध्यमातून याचा लाभ होणार आहे. मित्रांनो, आता या आधार कार्डच्या माध्यमातून कोणत्या योजनांचा लाभ शेतकऱ्यांना होणार सर्वप्रथम जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि नंतर हे आधार कार्डचं कसं काढायचं, काय काढायचं आणि चालू झालेले का काढायला हे संपूर्ण शेवटी माहिती बघूयात. तर मित्रांनो, केंद्रांच्या शेतकऱ्यांसाठी सात नव्या योजना आणि एकूण निधी तेरा हजार नऊशे सहासष्ट कोटी रुपये आणि केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक संपन्न. आणि मित्रांनो, आता याच्यासाठी जवळपास आपण जर पाहिलं तर या सात नव्या योजना चालू केल्या आहेत आणि याच्याच माध्यमातून आधार कार्ड सुद्धा चालू केलं जाणार आहे. याच्यामध्ये पहिली योजना आहे डिजिटल कृषी अभियान आणि डिजिटल कृषी अभियान या योजनेअंतर्गतच शेतकऱ्यांना शेतीचा एक युनिक I D भेटणार आहे आणि युनिक I D म्हणजेच आधार कार्ड आणि ॲग्रीस्टेक अंतर्गत किंवा कृषी निर्णय म्हणजे डिजिटल शेतकरी बनवण्याकरिता हे आधार कार्ड वापरलं जाणार आहे. आणि ह्या आधार कार्डच्याच माध्यमातून जसं शेतकऱ्या जसं शेतक स्वतः जसं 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 आपलं स्वतःचं आधार कार्ड असतं तसंच शेतीचं आधार कार्ड आता काढलं जाणार आहे. आणि आता संपूर्ण डेटा गोळा करण्याचं काम केंद्र सरकारच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे आणि डिजिटल कृषी अभियान अंतर्गत ही संपूर्ण योजना राबवली जाणार आहे. आणि जवळपास <clears throat> digital कृषी अभियान या योजनेसाठी दोन हजार आठशे सतरा कोटी रुपये मंजूर आहेत आणि या योजनेअंतर्गत ॲग्रीस्टेक आणि कृषी निर्णय या दोन योजना चालू केल्या जाणार आहेत. याचबरोबर दुसरी योजना अन्न व पोषण सुरक्षेसाठी पीक विज्ञान याच्या सुद्धा अंतर्गत डिजिटल कृषी निर्णय वापरले जाणार आहेत. याचबरोबर या योजनेसाठी तीन हजार नऊशे एकोणऐंशी कोटी रुपये वाप मंजूर करण्यात आले आहेत आणि या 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 संपूर्ण पैशासाठी जवळपास तेलबिया पिकातील सुधारणा, याचबरोबर कृषी शिक्षण, याचबरोबर अन्न व चारा सुधारणा आणि संशोधन हे संपूर्ण प्रक्रिया राबवल्या जाणार आहेत. याचबरोबर तिसरी योजना आहे मित्रांनो कृषी व्यवसाय कृषी शिक्षण व्यवसाय कृषी शिक्षण व्यवस्थापन व सामाजिक शास्त्रांचे बळकटीकरण याच्या या योजनेकरिता दोन हजार दोनशे एक्क्याण्णव कोटी रुपये निधी मंजूर आहे. याच्या अंतर्गत आधुनिकीकरण व अद्ययावत तंत्र तंत्रज्ञानाचा वापर म्हणजे जे काही तंत्रज्ञान नवीन नवीन विकसित होत आहेत त्याचा शेतकऱ्यांना वापर करण्याबाबत प्रोत्साहित करण्याबाबत या योजनेसाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढची चौथी योजना आहे शाश्वत पशुधन आरोग्य व उत्पादन. या योजनेकरिता एक हजार सातशे दोन कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत आणि या योजने या योजनेअंतर्गत म्हणजेच शाश्वत पशुधन आरोग्य व उत्पादन या योजनेअंतर्गत पशु आरोग्य व्यवस्थापन, प्राण्यांचे पोषण, पशुवैद्यकीय शिक्षण, याचबरोबर उत्पादन व सुधारणा या संपूर्ण योजनेसाठी या संपूर्ण योजनेसाठी सतराशे दोन कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. याचबरोबर मित्रांनो, पुढची योजना आहे फलोत्पादन शाश्वत विकास. फलोत्पादन फलोत्पादनाचा शाश्वत विकास या योजनेकरिता आठशे साठ कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत आणि या योजनेअंतर्गत बागायती पिकामधून शेतकऱ्यांचे उत्पादन, भाजीपाला विकसित करणे म्हणजे याच्यामध्ये बढावा देणे शेतकऱ्यांना, मूळ कंदाकृती पिके, औषधी वनस्पती, याचबरोबर पुढची सहावी योजना आहे कृषी विज्ञान केंद्राचे बळकटीकरण आणि या योजनेकरिता बाराशे दोन कोटी रुपये मंजूर आहे. म्हणजे जे काही कृषी विज्ञान केंद्र आहेत त्यांना बळकटीकरण देणे, याचबरोबर त्याचा विकास करणे आणि त्याच्यातून कृषी विज्ञान केंद्रामध्ये जे काही नवीन शिकत आहेत त्यांना सुद्धा मजबूत करण्याचं काम या योजनेच्या माध्यमातून केलं जाणार आहे. याचबरोबर सातवी योजना आहे नैसर्गिक संसाधन उत्पादन व्यवस्थापन. याच्यासाठी एक हजार एकशे पंधरा कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. आणि मित्रांनो, आता या संपूर्ण योजना आता शेतकऱ्यांना शेतीचा आधार कार्ड देणार आहेत आणि आधार कार्डच्या माध्यमातून म्हणजे एका युनिक कोडच्या माध्यमातून संपूर्ण योजनांचा फायदा लाभ शेतकऱ्यांना आता होणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांना आता जिथे काही फेरफटका मारावा लागत आहे, म्हणजे जिथं जास्त वेळ लागत आहे कामासाठी किंवा रांगेला उभा रा उभं राहावं लागत आहे, त्यामुळे डिजिटल कृषी अभियान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना मिळणार आता शेतीचं आधार कार्ड, त्यांना युनिक युनिक I D म्हणजे त्या युनिक I डीच्या माध्यमातून त्यांची कामं सोयीस्कर होण्याकरता, शेतकऱ्यांची कामं सोयीस्कर होण्याकरिता, लवकर होण्याकरिता शेतकऱ्यांना आता unique card unique Aadhaar card भेटणार आहे. जसं की आपलं स्वतःचं आधार कार्ड आहे, आपलं स्वतःच्या आधार कार्डच्या माध्यमातून आपण कुठलेही पैसे काढू शकतो, याचबरोबर कुठल्याही बँकेच्या माध्यमातून काम करू शकतो, याचबरोबर कोणतंही काम आपलं एकाच आधार कार्डवर होत असतं. त्यामुळे आता शेतकऱ्यांची संपूर्ण कामं होण्याकरिता, वेगवेगळी कामं होण्याकरिता संपूर्ण एकाच आधार कार्डच्या माध्यमातून, एकाच कागदाच्या माध्यमातून हे संपूर्ण करावं लागणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जर पाहिलं तर याच्यामध्ये पी पी एम किसान योजना आहे, नमो शेतकरी योजना आहे. याचबरोबर जर आपण जर पाहिलं तर शेतीच्या जे संपूर्ण योजना आहेत, नुकसान भरपाई जे आहेत, या संपूर्ण भरपाई मिळवण्याकरिता हे कामं या आधार कार्डच्या माध्यमातून सोपी होणार आहेत. शेतकऱ्यांना कोणताही डॉक्युमेंट द्यायची गरज नाही. शेतकऱ्यांचा डेटा आता गोळा करण्याचं काम केंद्र सरकारच्या माध्यमातून सुरू आहे. संपूर्ण डेटा एकत्रीकरण होईल आणि संपूर्ण त्या आधार कार्डची कनेक्ट केला जाईल आणि आधार कार्डची कनेक्ट केल्यानंतर त्या शेतकऱ्याला एक युनिक I D दिला जाईल. म्हणजे त्या शेतकऱ्याला आधार कार्ड दिलं जाईल आणि आधार कार्ड दिल्याच्या नंतर त्याच एका नंबरच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा सातबारा, होल्डिंग म्हणजे संपूर्ण कामं, त्याचं संपूर्ण हिस्ट्री दिसणार आहे. त्याच्यामध्ये जसं की आपल्या आधार कार्डच्या नंतर माध्यमातून आपलं संपूर्ण हिस्ट्री दिसत असते संपूर्ण, तसंच मग आता शेतकऱ्याच्या त्या आधार कार्डहून, शेतीच्या आधार कार्डहून शेतीच्या संपूर्ण माहिती दिसणार आहे. संपूर्ण केंद्र सरकारच्या माध्यमातून आता हे डेटा गोळा करण्याचं काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या माध्यमातून ह्या योजनेची घोषणा करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना मिळणार आता शेतीचा नवीन युनिक I D आणि अशी घोषणा केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. मित्रांनो, याच्यासाठी कोणते शेतकरी पात्र, कोणते शेतकरी अपात्र हे तर आता सध्या काय समजलेलं नाही. नेमकीच योजना चालू झालेली आहे आणि आता सध्या जे काही आपल्यापर्यंत अपडेट पोहोचलेलं आहे ते सर तुर्तास तरी एवढंच आहे. आणि एकूण राज्य केंद्र सरकारच्या माध्यमातून सात योजनेसाठी तेरा हजार नऊशे सहासष्ट कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे, ज्यामध्ये सात योजना आहेत. त्याच्यामध्ये पहिली योजना डिजिटल कृषी अभियान, या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना एक आधार कार्ड दिलं जाणार आहे. याच्यासाठी दोन हजार आठशे सतरा कोटी, अन्न व पोषण सुरक्षेसाठी पीक विज्ञान तीन हजार नऊशे एकोणऐंशी कोटी, याचबरोबर कृषी शिक्षण व्यवस्थापन व सामाजिक शास्त्रांचे बळकटीकरण दोन हजार दोनशे एक्क्याण्णव कोटी, याचबरोबर कृषी विज्ञान केंद्राचे बळकटीकरण बाराशे दोन कोटी, याचबरोबर नैसर्गिक संसाधन उत्पादन व्यवस्थापन अकराशे पंधरा कोटी, याचबरोबर शाश्वत पशुधन याच्यासाठी सतराशे दोन कोटी, फलोत्पादनाचा शाश्वत विकास याच्यासाठी आठशे साठ कोटी आणि एकूण तेरा हजार नऊशे सहासष्ट कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या आधार संद शेतीच्या आधार संबंधीमध्ये यू I D संबंधात एक महत्त्वाचं माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.